नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला वेल्वेट ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे डायरेक्ट कपड्यावरती. या ठिकाणी बघा वेल्वेटचा ब्लाऊज, अस्तर आणि या ठिकाणी गळ्यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे. आता गळा उंची या ठिकाणी नऊ आहे, मागील गळा उंची जास्त आहे, ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, बत्तीस छातीचा आहे, बाही आवडीप्रमाणे घ्यायची आहे. आता या ठिकाणी मागील हुकचा शिवायचा असल्यामुळे मी या ठिकाणी आधी अर्धा ते पाव इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची. तुम्हाला शिलाईमध्ये तुम्ही कपडा किती घेता त्यानुसार या ठिकाणी पाव ते अर्धा इंच ठेवायचं. त्यानंतर पूर्ण उंची साडेतेरा प्लस अर्धा इंच घेतली. मागील उंचीमध्ये आपण पूर्ण उंचीमध्ये अर्धा इंच घेतो आणि या ठिकाणी बघा शोल्डरसाठी मी अशी लाईन मारून घेते. मागील गळा उंची नऊ आहे, नऊ ते साडेनऊ घ्यायची, तर या ठिकाणी मी बघा पाच इंच शोल्डर घेते. मोंढा उंची साडेपाच ते पावणे सहा घ्यायची. छाती बत्तीस आहे, त्याचा चौथा भाग आठ इंच घ्यायचे आणि शिलाई मार्जिन दीड इंच. ब्लाऊज हा आपण प्रिन्सेस ब्लाऊज शिवणार आहे, तर हे मागीलचं आपण आखणी करून घेतली. आता मागील मोंढ्यासाठी पाऊण इंच घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचे. अर्धा इंचच्या अंतरावरती या ठिकाणी बघा मी गोलाई देते आणि गोलाई देता देता मोंढ्याकडे थोडं पाव इंच खाली घेतले. गळा रुंदी आपल्याला या ठिकाणी दीड इंच तयार पाहिजे, तर दोन इंच मी शोल्डरच्या मोंढ्याच्या साईडनी घेतली, म्हणजे आपल्याला या ठिकाणी बघा तीन इंच गळा रुंदी भेटलेली आहे. मागील गळा उंची नऊ ते साडेनऊ आपण घेणार. त्यानंतर या ठिकाणी गळा रुंदी सुद्धा तीन इंच घ्यायची. आता बॉक्स तयार करून घ्यायचा या ठिकाणी. आता मी या ठिकाणी पंचकोनी घेते, तर साडेसहा वरती पॉइंट घेऊन बाहेर या ठिकाणी तुम्ही अर्धा इंच, एक इंच, सव्वा इंच, दीड इंच तुम्ही या ठिकाणी घेऊन जसं तुम्ही माग बाहेर अंतर ठेवाल तसा गळ्याचा आकार वेगवेगळा येणार आहे. आता या ठिकाणी मी फक्त आखणी करून तुम्हाला फक्त दाखवते, पण या ठिकाणी मी हा गळा कट करणार नाही. गळ्याच्या साईडला पाव इंच उतार दिला, कारण की गळा उंची जास्त आणि पसरट आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला मुंडा उंची घ्यायची आहे गळ्याच्या खाली शोल्डरच्या बरोबर मध्यावरती. तर आता या ठिकाणी मी कट करून घेते.
तर मी असे बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. शोल्डर आपली क-, तयार आपली दीड इंच, एक इंच, दोन इंच पाहिजे असते त्यानुसार. तर या ठिकाणी बघा मागील आपली कट केलेला मागील भाग आहे तो मी कपड्यावरती ठेवलेला आहे आणि साईडनी आखून घेणार. त्याचबरोबर शिलाई मार्जिनसाठी मी जेवढा कपडा वाढवलेला आहे तेवढा सोडून मी मार्किंग करते. आता आपल्याला पुढील उंचीमध्ये किती घ्यायचे आहे, एक इंच घ्यायचे, म्हणजे साडेतेरा पूर्ण उंची आहे त्याच्यात आपण एक इंच घेणार, म्हणजे आपल्याला साडेचौदावरती या ठिकाणी मार्किंग करायची आणि त्यानंतर आपण खालच्या साईडला अशी लाईन मारून घेणार. आता पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. तर या ठिकाणी बघा पाऊण इंचवरती मार्किंग करून मी आतील मोंढ्याचा आकार देऊन घेते. तर तुमच्या लक्षात येईल हा पुढील मोंढ्याचा आकार देऊन आपण खाली पाव इंच घेतलेले आहे. त्याचबरोबर आता पुढील गळा रुंदी बघा, आता मी शोल्डरपासून दोन इंच मार्किंग केली, शिलाई मार्जिन सहित आपण घेतलेले आहे, म्हणजे तयार आपल्याला शोल्डर किती भेटणार, दीड इंच. पुढील गळा उंची सहा आहे, तर सहावरती मार्किंग करून असा बॉक्स तयार करून घेतला. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळा ठेवू शकतात, गोल ठेवायचा असेल गोल पानगळा, तर मी या ठिकाणी मागे जसा घेतलेला आहे त्याचप्रमाणे पुढे सुद्धा घेते. तर या ठिकाणी बघा जोडून घेतले. आता आपल्याला घ्यायचे आहे टक्स उंची. टक्स उंची ही छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच घेतो. मग छातीचा चौथा भाग आठ आणि दीड इंच साडेनऊ वरती हा पॉइंट आलेला आहे टक्स उंची. या ठिकाणावरून छातीचा दहावा भाग, तर आपण छातीचा दहावा भाग साडेतीन वरती या ठिकाणी घेतला, कारण की मागच्या हुकचा असल्यामुळे आपल्याला पाव इंच शिलाई मार्जिन घ्यायची नाही आणि खालच्या साईडला लाईन मारून दिली. त्याचबरोबर या ठिकाणी बघा दोन इंच घेतले आपल्याला टक्स अंतर, आणि कमरेच्या साईडला जे आपण टक्स अंतर घेतलेलं आहे ते आपण बाहेरच्या साईडला वाढवले आणि इथं एक फुली मारून आपण घ्यायचं, खून करून घ्यायची. या ठिकाणी जे दोन इंच अंतर घेतले तिथून आपण दोन इंच वरती एक लाईन मारून घ्यायची, मोंढ्यामध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे टक्स अंतर दिलेले या ठिकाणची गोलाई, ही गोलाई आपली व्यवस्थित यायला पाहिजे याची काळजी घ्यायची, कारण की ह्या गोलाईवरतीच आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो हे आपल्याला लक्षात येतं. त्याचबरोबर मोंढ्यामध्ये आपल्याला पाव इंच ते अर्धा इंच आपल्याला दोन्ही साईडनी पाव पाव घ्यायचे आहे, असा त्रिकोण करून घ्यायचा. आणि शिलाई मार्जिनसाठी मी मोंढ्याला अर्धा इंच बाहेर घेतले जे आपले इथं डाचमध्ये जाणार आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडनी पाव इंच घेऊन या ठिकाणी गोलाई दिली.
या ठिकाणी गळ्याच्या साईडला पाव इंच उतार द्यायचा. हे उतार द्यायला विसरायचं नाही. ज्यावेळेस आपली शोल्डर पट्टी कमी असते, मागील मों गळा उंची जास्त असते, त्यावेळेस आपल्याला गळ्याच्या साईडला उतार द्यायचा असतो, हे लक्षात ठेवायचं. ह्या फार छोट्या छोट्या टिप्स आहेत, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. आता या ठिकाणचा जो आपण प्रिन्सेसचा टक्स घेतलेला आहे तो कट करून घेऊया. हे टक्स अंतर सुद्धा या ठिकाणची गोलाई व्यवस्थित आली पाहिजे. आणि जे आपण आतमध्ये डाच घेतलेली आहे या ठिकाणी मध्य टक्स उंची आहे तो पॉइंटवरती मी छाट मारून घेतला. त्याचबरोबर या ठिकाणचा बघा त्रिकोण होता तो सुद्धा कट करायचा. याच्यामुळे आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो आणि या ठिकाणी आपण गळा कट करत नाहीये. आता या ठिकाणी कॅनव्हास घेतला. आता हा कॅनव्हास बघा आपण शोल्डरची आपण जेवढी शोल्डर घेतलेली आहे पाच इंच आणि त्यानंतर तिकडून आपल्याला गळा रुंदी आपण किती घेतलेली आहे दोन इंच, ती आपण शोल्डरकडून घेतली, कारण की आपल्याला शोल्डरची पट्टी कमी ठेवायची असेल त्यावेळेस आपल्याला शोल्डरकडून गळा रुंदी घ्यायची असते. त्यानंतर त्याच्या बाहेर मी एक इंच घेतले. त्यानंतर आता आपल्याला मागील गळा उंची आपली नऊ साडेनऊ घेतलेली आहे. जेवढे या ठिकाणी घेतलं बॉक्स तयार करून घ्यायचा. आता ह्या कॅनव्हासवरती जो आपण का आकार देणार आहे तोच आपला ब्लाऊजचा आकार येणार आहे. या ठिकाणी बघा साडेसात वरती मी घेतलेला आहे आणि बाहेर आपण एक ते सव्वा इंच घेतले. त्यानंतर आपल्याला हा पॉइंट जोडून घ्यायचा आणि त्यानंतर इकडे तिरकस घ्यायचं. त्यानंतर आता ह्या जो आपण गळ्याचा आकार दिलाय त्याच्या बाहेर आपल्याला एक ते सव्वा इंच घ्यायचे आहे. तर मी काय करणार आहे, एक इंचच घेणार आहे, कारण की आपली एक तर शोल्डर पट्टी कमी आहे, तर त्याच्यामुळे आपला ही पट्टी आपल्याला लहानच पाहिजे की आपल्या शोल्डरच्या पण आतमध्ये आली पाहिजे, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि या ठिकाणचं बघा कट करायचं नाही, तर हा का कट करायचं नाही तर तुम्हाला गळा शिवताना ब्लाऊज शिवते वेळेस मी तुम्हाला सांगते. कट करून घ्यायचं आणि या ठिकाणी बघा कट करताना इथला भाग कट करायचा नाही. आणि जसा आकार दिला तसा आपल्याला ह्या कॅनव्हासमुळे काय होतं, आपला कपडा सिल्कचा असेल किंवा वेल्वेटचा असेल जसेच्या तसे आपल्याला कोना भेटतो किंवा गोलाई भेटते, नाहीतर आपला गल ब्लाऊजचा गळा पलटला जातो किंवा कोणे व्यवस्थित दिसत नाहीत आणि आपला ब्लाऊज स्ट्रेट राहत नाही. तर अशा पद्धतीने आपण हा मागील गळा कट केलेला आहे. आणि हे मागील हुकचं जे पाव पाव इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे तर हे त्याच्यासाठी मी ह्या ठिकाणी सरळ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण हुकलुकची पट्टी लावताना आपल्याला शिवताना सोपं जातं. आता पुढील गळा या ठिकाणी पण आपण तेच करणार आहे.
शोल्डर बघा मी पाच इंच घेतली, आतल्या साईडला दोन इंच आणि गळा उंची पुढील सहा आहे. याचा पण मी बॉक्स तयार करून घेते. मग ह्या ठिकाणी साडेचार वरती पॉइंट घेऊन असं तिरकस लाईन घ्यायची आणि बाहेर आपल्याला सव्वा इंच घ्यायचे आहे. मग तुम्ही सव्वा इंच, अर्धा इंच, दीड इंच तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. या ठिकाणच्या अंतरवरती तुमचा गळा पसरट ठरणार असतो. तर या ठिकाणी वरच्या साईडला आपल्याला पाव ते अर्धा इंच सोडायला विसरायचं नाही आणि बाहेरच्या साईडला आपल्याला एक एक इंच घ्यायचे आहे. या ठिकाणचे गळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपला पुढचा सुद्धा कॅनव्हास कट करून होतो, मार्किंग करून झालेली आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. किती सोपं आहे बघा ब्लाऊज कट करणं आणि शिवणं पण तेवढं सोपं आहे. जे कोणी नवीन आहेत, नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाच्या टिप्स मी सांगत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. कोणी नवीन आहेत आणि आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ बनवत जाईल ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता याच्यासाठी मी अस्तर जो वरती कट करून घेणार. आता हे आपण जी कटिंग केलेली आहे कपड्यावर अस्तरची, तर ते मेन कपड्यावरती ठेवून मी कट करून घेते. तर या ठिकाणी मी जास्त कपडा ठेवत नाही, कटाकटी कट करण्याचा प्रयत्न करते, कारण की कपडा आपला वेल्वेटचा पण खूप छान आहे की फाकणारा नाही. चांगल्या क्वालिटीचा घेतला की आपल्याला कुठलीही अडचण येत नाही, एक्स्ट्राचा कपडा ठेवायची गरज नाही. आणि मी बरोबर हे करून घेते, कट करून घेते. आणि राहिलेल्या ह्या कपड्यामध्ये आपण काय करणार, आता ह्या ठिकाणी बघा मी असे अस्तरवरती कट करून घेतला, एक्स्ट्राचा कपडा साईडला सोडून. आता याच्यावरती मी बाहीचं माप टाकून घेते. डायरेक्ट आता या वेल्वेटच्या कपड्यावरतीच बाहीचं माप टाकते. अस्तरची बाही कटिंग केली नाही तर आधी हे कट करून घेते, नंतर अस्तरची बाही कट करून घेते. तर ह्या ठिकाणी आपल्याला छातीचा चौथा भाग बाहीची घडी घ्यायची आहे. बाही उंची कमीच ठेवणार, कपडा कमी आहे. तर या ठिकाणी बघा याच्यावरती खडूनी मार्किंग होत नाही. इकडून पाच इंच घेतले, पण खालच्या साईडला आपण तशी तर ही चार इंचाचीच बाही शिवायची आहे, चार साडेचार इंचाची, त्या हिशोबाने मार्किंग करते. खालच्या साईडला आतला कपडा थोडासा वेगळा आहे, तर या ठिकाणी बघू शकतात. तर मी खालच्या साईडने एक इंच कमी करणार आहे.
आता राहिलेल्या भागाचे मध्ये घेऊन असा बॉक्स तयार करून घेतला. मागील मोंढ्याचा आकार आणि पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. बाही उंची कमी असल्यामुळे या दोन्हीतलं अंतर कमी आहे हे लक्षात घ्या. आता तुम्हाला या ठिकाणी पाच इंचाची बाही दिसेल, पण पाच इंचाची न घेता साडेचारची आपण घेणार, चार साडेचार पर्यंत. आणि खालच्या साईडला आपल्याला ही गोलाई द्यायला विसरायचं नाही. ह्या गोलाईमुळे बाहीचा लुक छान येतो. तर तुम्हाला वेल्वेट ब्लाऊजची कटिंग कशी वाटली, तुम्हाला आणखीन याच्यात काय माहिती हवी आहे तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. त्यानुसार मी तुम्हाला सविस्तर माहिती मी तुम्हाला ब्लाऊज शिवताना देईन. तर पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ब्लाऊजची शिलाई सांगणार आहे आणि सविस्तररित्या सविस्तर माहिती देणार आहे.